राज्याच्या राजकारणात गेल्या 3 वर्षामध्ये मोठ्या उलथापालथी घडाल्या. यामुळे राज्यातील राजकारण पूर्णपणे ढवळून निघाले आहे. अलीकडच्या काळात झालेले मोठे फेरबदल पाहिले तर राजकारणाचा कूस पूर्णपणे बदलला आहे. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. त्यामुळे वातावरण तापले असतानाच त्यातच एका कार्यक्रमावेळी महाराष्ट्रात पवार आणि ठाकरे नावाचा ब्रँड कधीही संपणार नसल्याचे वक्तव्य मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी केले. त्यामुळे एका नव्या वादाला तोंड फुटले असून तर दुसरीकडे महायुतीच्या एका बड्या नेत्याने महायुती हा नवीन ब्रँड कायम टिकून राहील असा दावा केला आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रात ठाकरे, पवार आणि महायुतीपैकी कुठला ब्रँड टिकून राहणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. 3 वर्षापूर्वी म्हणजे जून 2022मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली. त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत 40 आमदार व 12 खासदार गेले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. त्यानंतर एकनाथ शिंदे भाजपाच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झाले. ठाकरे व शिंदे या दोन गटात आडवा विस्तही वाजत नाही, विस्तवही जात नाही. शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही 2 वर्षापूर्वी जुलै 2023मध्ये उभी फूट पडली. अजित पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमधील 40 आमदार गेले. त्यानंतर ते महायुतीसोबत गेले व उपमुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे आता शिवसेनेच्या मोठ्या भाजपाचे नेतृत्व करतात आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या भागाचे नेतृत्व करतात. शिंदे आणि अजितदादा सत्ताधारी महायुतीचा भाग आहेत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे व शरद पवार हे विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीचा भाग आहेत. या फोडाफोडीनंतर राज्यात लोकसभा विधानसभेच्या 2 निवडणुका पार पडल्या. या 2 निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडीमधील सामना बरोबरीत सुटला आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार व उद्धव ठाकरे व काँग्रेसच्या महाविकास आघाडीने राज्यात घवघवीत यश मिळविले. त्यानंतर 6 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीमधील भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने बहुमत मिळवले. त्यामुळे आता आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती की महाविकास आघाडीपैकी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेलं आहे. सध्या 1-1 अशी बरोबरी झाली असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोण जिंकणार त्यावरून ही लढत 2-1 अशी निर्णायक होईल. आगामी महापालिका निवडणुका तसेच संबंधित राजकारणावर भाष्य करताना महाराष्ट्रात पवार आणि ठाकरे नावाचा ब्रँड कधीही संपणार नसल्याचे वक्तव्य राज ठाकरे यांनी केले. तर त्याला प्रत्युत्तर देत असताना महायुतीच्या नेत्याने महायुतीत देखील ब्रँड कायम टिकून राहील असा दावा केला आहे. गेल्या काही वर्षातील घडामोडी पाहिल्या तर राज्याच्या राजकारणात पवार आणि ठाकरे ब्रँड समाप्त करण्याचा प्रयत्न भाजपाकडून झाला, मात्र त्यांना हे पुसून टाकता येणे शक्य झाले नाही. ठाकरे ब्रँडबद्दल बोलायचे झाले तर प्रबोधनकारक प्रबोधनकार Thackeray यांचा महाराष्ट्रावर मोठा प्रभाव राहिला आहे. त्यांच्यानंतरच्या बाळासाहेब Thackeray आणि त्यानंतर श्रीकांत Thackeray यांनी संगीतात एक ठसा उमटवला. त्यानंतरच्या काळात Uddhav Thackeray व राज Thackeray या दोघांचेही राजकारणावर वर्चस्व राहिले आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांनी गेल्या 6 दशकापासून राज्याच्या राजकारणावर प्रभाव ठोकला आहे. त्यासोबतच आता अजित पवार व सुप्रिया सुळे यांचं देखील राजकारणावरील पकड कायम आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात पवार आणि Thackeray नावाचा ब्रँड कधीही संपणार नसल्याचे वक्तव्य राज Thackeray यांनी केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.